नमस्कार मित्रांनो, शेतीला जर तुम्ही तार कुंपण करण्यासाठी विचार करत असाल शेतीसाठी, तर त्याच्यासाठी तुम्हाला सरकार देत आहे आता नव्वद टक्के अनुदान. फक्त अर्ज कसा करायचा त्याबद्दलचे आपण आता व्हिडिओ पाहणार आहोत. तर शेती हा भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. भारताच्या विकासासाठी हे शेतकऱ्यांचा योगदान अन्य योगदान आहे अनन्यसाधारण साधारण जे आहे. तर मात्र शेतकऱ्यांना अनेक समस्या समोरे जावे लागते. त्यापैकी एक महत्त्वाची समस्या म्हणजे जे वन्य प्राणी आहे आणि भटक्या जनावरांपासून होणारे जे पिकाचे नुकसान आहे, तर या समस्येवर मात करण्यासाठी जे महाराष्ट्र शासनाने तार कुंपण योजना सुरू केलेली आहे. तर या योजनेमुळे शेतकऱ्यांना आपल्या शेतीभोवती सुरक्षा कवच उभार उभारता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कशी योजना आहे, काय करावं लागेल, योजनेबद्दलची माहिती संपूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, तार कुंपण योजनाची ही महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत जे शेतकऱ्यांना आपल्या शेतीभोवती लोखंडी ताराचे कुंपण उभारण्यासाठी अनुदान दिले जाते. तर ही योजना जी आहे डॉक्टर श्याम प्रसाद मुखर्जी जनवन जनवन विकास योजना आणि व्याघ्र व्याघ्र प्रकल्पागत प्रकल्पांतर्गत राबविली जात आहे. तर योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकाचे वन्य प्राणी आणि भटक्या जनावरांपासून जे संरक्षण करणे आहे. तर ताराचे कुंपण योजनेची गरज का भासली आहे? तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये, विशेषतः म्हणजे मराठवाड्यातील आणि काही जिल्हे वगळता दुर्गम आणि आदिवासी भागामध्ये शेतकऱ्यांना आपल्या पिकाचे संरक्षण करणे अत्यंत कठीण जात आहे. तर या भागामध्ये वन्य प्राण्यांचा उपद्रव मोठ्या प्रमाणावर असतो. तर त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. अशा परिस्थितीत जे शेतकऱ्यांना आपल्या शेतीभोवता शेतीभोवतीचे तारकुंपण उभारणे अत्यावश्यक ठरते. मात्र हे काम जे आहे ना अत्यंत खर्चिक असणे सर्वसामान्य शेतकऱ्यांना ते परवडत नाही. तर या पार्श्वभूमीवर जे शेतकऱ्यांना तारकुंपण योजना ही सुरू केलेली आहे. तर तारकुंपण योजनेचे वैशिष्ट्य काय आहे तर ते आपण आता पाहणार आहोत. तर योजनेचे जे स्वरूप, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना तारकुंपण उभारण्यासाठी नव्वद टक्केपर्यंत अनुदान दिले जाते. तर उर उर्वरित जे दहा टक्के रक्कम शेतकऱ्यांना स्वतःच्या खिशातून भरावी लागते. आणि साहित्य पुरवठाचे या योजने या योजनेअंतर्गत जे प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्यांना दोन क्विंटल दोन क्विंटल लोखंडी तार, काटेरी तार आणि तीस खांब पुरवले जातात. तर लक्ष्यित क्षेत्र जे आहे ही योजनेचे प्रामुख्याने दुर्ग दुर्गम आणि आदिवासी भागातील शेतकऱ्यांसाठी लागू करण्यात आलेली आहे. तर वन्यजीव संरक्षण हे या योजनेमुळे एकीकडे शेतकऱ्यांच्या पिकाचे संरक्षण होत असताना दुसरीकडे वन्यजीवांचे संरक्षण होते. कारण या यामुळे जे वन्य प्राणी आणि मानव मानव यांच्यातील संघर्ष कमी होतो. तर तार कुंपण योजनेसाठी जे पात्र शेतकरी आहेत तर ते शेतकरी अर्जदार शेतकऱ्यांचे शेत अतिक्रमणाखाली अतिक्रमणाखाली नसावी आणि ज्या शेतीसाठी तार कुंपण उभारण्याची शेत आहे ते क्षेत्र वन्य प्राण्यांच्या नैसर्गिक अधिवासात नसावे आणि शेतकऱ्यांचे पुढील दहा वर्षासाठी संबंधित जमिनीचा वापर शेतीव्यतिरिक्त इतर कोणत्याही कारणासाठी न करण्याचा ठराव सादर करणे आवश्यक आहे. आणि वन्य प्राण्यामुळे होणाऱ्या पिकाच्या नुकसानीबाबत ग्राम परिस्थितीत ग्राम ग्राम परिस्थिती विकास समिती किंवा संयुक्त वन व्य व्यवस्थापन समिती किंवा वन परिक्षेत्र अधिकार अधिकारी यांचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. तर तार कुंपणासाठी जे योजनेसाठी आवश्यक जे कागदपत्रे आहे ते कागदपत्रे पुढील प्रमाणे पाहून घ्या. तर एक म्हणजे विहित नमुन्यातील अर्ज आणि दुसरा म्हण दुसरा सातबारा उतारा, तिसरा का आधार कार्ड आणि चौथं बँक पासबुकची प्रत, पाचवी जमिनीची जमिनीचा नकाशा आणि सहावं ग्रामसभेचा ठराव आणि सातवा वन्य प्राण्यामुळे होणाऱ्या नुकसानीबाबतचे प्रमाणपत्र. तार कुंपण योजनेसाठी जे अर्जाची प्रक्रिया आहे, तार कुंपण योजनेचा हे लाभ घेण्यासाठी इच्छुक शेतकऱ्यांसाठी संबंधित पंचायत समितीकडे विहित नमुन्यातील अर्ज आणि आवश्यक कागदपत्रासह प्रस्ताव सादर करावा लागतो. तर या प्रस्तावाची छाननी केल्यानंतर पात्र शेतकऱ्यांना पात्र ठरलेल्या अर्जदारांना योजनेचा लाभ दिला जातो. तर तार कुंपण योजनेचे फायदे जे आहे, फायदे म्हणजे कोणते? पिकाचे संरक्षण. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे वन्य प्राणी आणि भटक्या जनावरांपासून होणारे नुकसान थांबते. तर उत्पादन वाढ आणि पिकाचे नुकसान थांबवणे थांबवल्याने शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होते. आर्थिक सुरक्षता आणि पिकाचे नुकसान ठरल्याने शेतकऱ्याचे उत्पन्न वाढते आणि त्यांना आर्थिक सुरक्षता मिळते. तर मानसिक शांतता, आपली पिके संर सुरक्षित असल्याची खात्री असल्याने मान शेतकऱ्यांना मानसिक शांतता लाभते. आणि वन्यजीव संरक्षण, शेती आणि वन्यक्षेत्र यांच्यातील सीमा स्पष्ट झाल्याने वन्यजीवांचेही संरक्षण होते. तर मानव मानव वन्यजीव संघर्ष कमी होतो. तार कुंपणामुळे वन्य प्राणी शेतात शिरण्याचे प्रमाण कमी होते, त्यामुळे मानव वन्यजीव संघर्ष ही कमी होतं. तर का तार कुंपण योजनेतील जे आव्हाने आहेत ती म्हणजे पहिलं आव्हान मर्यादित व्याप्ती. सध्या ही योजना जी फक्त महाराष्ट्रातनी राज्यापुरती मर्यादित आहे. दुसरी म्हणजे अनुदान वितरित वितरितील विलंबन. काही वेळा अनुदान वितरणात विलंब होतो, यामुळे त्यामुळे जे शेतकऱ्यांना त्रास सहन करावा लागतो. तर तिसरं म्हणजे गैरवापर. काही वा काही प्रकरणामध्ये या योजनेचा गैरवापर होण्याची शक्यता असते. चौथं पारदर्शकता पारदर्शकता अभाव. योजनेच्या अंमलबजावणीत पारदर्शकता अभाव असल्याच्या तक्रारी काही वेळा ऐकायला मिळतात. तर व्याप्ती वाढवणे.
या योजनेची व्याप्ती वाढून ती संपूर्ण देशभरात लागू करता येईल. तंत्रज्ञानाचा वापर. अनुदान वितरण प्रक्रियेचे तंत्रज्ञानाचा वापर करून ती अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम बनवता येईल. तर निरागणी निगराणी यंत्रणा. योजनेच्या अंमलबजावणीवर लक्ष ठेवण्यासाठी एक स्वतंत्र निगराणी यंत्रणा उभारण्यात येते. जनजागृती. या योजनेबद्दल जे अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी जनजागृती मोहीम राबविता येईल. तर तारकुंपण योजना ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरली आहे. तर या योजनेमुळे शेतकऱ्यांना आपल्या पिकाचे संरक्षण करणे शक्य झालेले आहे. तर त्यामुळे त्यांच्या उत्पादनात वाढ होऊन त्यांचे जीवनमान सुधारेल आणि तसेच वन्यजीव संरक्षणालाही या योजनेमुळे चालना मिळाली मिळाली आहे. तर या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे शेतकरी आणि वन्यजीव या दोघांचेही हित साधले जाते. तर शेतकरी शेतकरी भावांनो, तुम्ही आपल्या व्हिडिओला व्हिडिओ जर आवडला असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण सर्व शेतकरी भावांना माहीत झालं पाहिजे की कशा पद्धतीची योजना आहे तारकुंपणासाठी सर्वात जास्त आवश्यक आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि लाईक करा व्हिडिओला. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.